मला मुलबाळ होत नव्हतं म्हणून माझ्या नवऱ्याने सागरने मला घटस्फोट दिला. त्यानंतर त्याने दुसरं लग्न केलं. एक वर्षानंतर त्याच्या घरात मुलगा जन्माला आला. त्याच्या मुलाच्या पहिल्या वाढदिवसाला त्यांनी मला त्यांच्या घरी बोलावलं की जेणेकरून ते सगळं बघून मला खूप वाईट वाटेल, माझी मान लाजेने खाली जाईल. त्यांचा हा सगळा प्लॅन मला अगोदरच माहीत होता. मला घरी बोलवून सगळ्या पाहुण्यांसमोर माझा अपमान होईल, त्यामुळे मी पार्टीला जायच्या अगोदरच एक बंद पाकीट माझ्या पर्समध्ये ठेवलं. जेव्हा मी पार्टीत पोहोचले तेव्हा त्यांनी मला बघितलं आणि माझ्याजवळ येऊन मला म्हणाले, मी तुला घटस्फोट घे देण्याचा जो निर्णय घेतला होता तो अगदी बरोबर होता. आज मी एका मुलाचा बाप झालो आहे. त्यांचं बोलणं ऐकून मला हसायला आलं. मी ते बंद पाकीट त्यांच्या हातात दिलं आणि म्हणाले, यात जे काय आहे ते लक्ष देऊन बघा. जसं त्यांनी ते पाकीट बघितलं तशा माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. माझं नाव नीलम. घटस्फोटाच्या अगोदर माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम होते. माझ्या नंदेच्या निशाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी आमच्या घरात पूजा ठेवली होती. पूजेसाठी आणलेल्या सामानाला नकळत माझा हात लागला. मग काय होतं, माझी सासू माझ्यावर रागात ओरडत म्हणाली, त्या सामानाला हात लावायची तुझी हिंमतच कशी झाली? तुला एवढी छोटीशी गोष्ट कळत नाही का? हे सामान निशाच्या मुलाच्या वाढदिवसाची पूजा घालण्यासाठी आणले आहे आणि तुझ्यासारख्या वांझोट्या बाईने हात लावला, आता ते सामान अशुद्ध झाले आहे. असं म्हणत त्यांनी मला टोमणा मारत म्हणाल्या, हा अप अपशकून असतो. असं तर नाही ना की तुला तुझ्या नंदेचं सुख बघवत नाही? तिचं सुख बघून तू आतल्या आत नक्कीच जळत आहेस. सासूचे असे तिखट बोलणे ऐकून माझ्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं. तरी पण मी माझ्या भावनांना दाबत सासूबाईंना म्हणाले, सासूबाई, पण यापेक्षा जास्त मी काही बोलू शकले नाही. तेवढ्यात माझी नणंद निशा, जी माझ्या मैत्रिणीसारखी होती, ती पण मला टोमणा मारत म्हणाली, वहिनी, मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. बहुतेक मी आई झालेलं तुला बघवत नाही. एवढा अपमान होऊन पण मी उदास चेहऱ्याने आशेने माझ्या नवऱ्याकडे बघायला लागले. माझा नवरा सागर, जे माझ्यावर खूप प्रेम करत होते आणि त्यांचं आणि माझं लव्ह मॅरेज झालं होतं. मला असं वाटलं माझ्या बाजूने ते त्यांच्या घरातल्यांना काहीतरी बोलतील, पण उलट ते मला सुनावत म्हणाले, तू तर निशाला तुझ्या बहिणीसारखी मानत आहेस ना, मग तू तिच्यासोबत असं कसं करू शकतेस? नवऱ्याचं असं बोलणं माझ्या मनाला सुईसारखं टोचत होतं. मी आजपर्यंत पूर्णपणे तुटून गेले होते.
कुठलीही स्त्री सासूचं, नंदेचं टोमणे ऐकू शकते, त्यांनी केलेला अपमान सहन करू शकते, पण जेव्हा तिचा स्वतःचा नवरा, ज्याला तिनेच त्याचं सर्वस्व मानलं होतं, ज्याच्यासोबत आयुष्यभराची स्वप्न बघितली होती, त्याचा हात धरून आयुष्यभरासाठी त्याच्यासोबत या घरात आले होते, तोच जर असं बोलत असेल तर मग त्या बाईने काय करावं? मी रडत रडत किचनमध्ये काम करायला निघून गेले. वांज असल्यामुळे मी पूजेच्या वस्तूंना हात लावू शकत नव्हते. मग पूजेला बसणं तर खूप लांबची गोष्ट होती. पण या घरची सून असलेल्या नात्याने घरातल्या सगळ्या कामांची जबाबदारी माझ्या एकटीच्या अंगावर होती. त्या दिवशी मला हे जाणवलं की माझ्या अस्तित्वाला मानणारे या घरात कोणीच नाही. आज जेव्हा मी तो लिफाफा सागरला दिला आणि खरे सत्य त्याच्यासमोर आणले, तेव्हा त्यांच्या डोळ्यात लाज वाटत असल्याची भावना स्पष्ट दिसत होती. मी हसत ताटमानेने त्या पार्टीतून बाहेर आले, कारण आता मी माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला होता. मी विचार केला की जर मी आई होऊ शकत नाही तर यात माझा काय दोष आहे? आई बनणं किंवा न बनणं हे स्वतः त्या बाईच्या हातात नसतं. माझी सासू स्वतः एका शाळेत टीचर होती आणि माझी नणंद निशा स्वतः एक वकील होती. माझा नवरा सागर इंजिनियर होता. मला या गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं की माझ्या सासरचे लोक एवढे शिकलेले सवरलेले असून देखील त्यांचे विचार जुन्या पिढीचे का होते, न शिकलेल्या लोकांसारखे का होते? नुसते पूजेच्या वस्तूला हात लावला म्हणून अपशकून कसा काय होऊ शकतो? मला आज पण आठवतं की मी आणि सागर पहिल्यांदा ऑफिसमध्ये कसे भेटलो होतो. मला ऑफिस जॉईन करून काहीच दिवस झाले होते. एक दिवस मी ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन देत होते. बॉसबरोबर तिथे बसलेल्या सगळ्या लोकांनी माझी खूप प्रशंसा केली. सागर पण तिथेच उपस्थित होते. माझ्या प्रेझेंटेशनने ते खूप प्रभावित झाले. एकाच ऑफिसमध्ये काम करता करता आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात कसे पडलो ते दोघांनाही समजलं नाही. जेव्हा आम्ही दोघांनी आपापल्या घरातल्या लोकांना याबद्दल सांगितलं ते ऐकून ते पण क खूप खुश झाले. त्याने आनंदाने आमचे नाते स्वीकार केले आणि अशा पद्धतीने आमचं लग्न झालं. माझ्या सासू सासऱ्यांचा, नंदेचा स्वभाव खूप छान होता. एवढा छान नवरा मला मिळाला होता, त्यामुळे मी स्वतःला खूप नशीबवान समजत होते. सागरने मला लग्नाच्या अगोदरच सांगितलं होतं की लग्नानंतर दोन तीन वर्ष त्यांना बाळ नको आहे, पहिले आपण आपली लाईफ एन्जॉय करूया आणि मग बाळाचा विचार करूया. त्यामुळे बहुतेक घरातल्या लोकांनी पण दोन तीन वर्ष बाळाबद्दल काहीच विचारले नाही. पण लग्नाला पाच वर्ष झाल्यानंतर मला घरातले लोक टोमणे मारायला लागले. घरातले लोक आणि नातेवाईक माझ्या पाठीमागे माझ्यातच काहीतरी कमी आहे असं बोलत होते. पण त्यावेळी मी सुद्धा काही बोलले नाही. पण आता तर सागर पण माझ्याशी नीट बोलत नव्हते. फक्त काही काम असेल, कुठल्या गोष्टीची गरज असेल तर तेवढ्या पुरतेच बोलत होते.
आमच्याकडे बघून असं वाटतच नव्हतं की आम्ही दोघं नवरा बायको आहोत आणि आम्ही दोघं एकाच घरात राहतो. पण मी माझं दुःख सांगायचं तरी कोणाला आणि मला कोण समजून घेणार? आज आमच्या लग्नाला आठ वर्ष झाली होती. मी विचार केला की आज तरी सागर त्यांचं मौन तोडून मला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील, म्हणून मी त्यांच्या आवडीचा पदार्थ बनवून एका प्लेटमध्ये त्यांना आणून दिला. पण त्यांनी काहीही न बोलता नाश्ता केला आणि एकही शब्द न बोलता शांततेत ऑफिसला निघून गेले. सागर ऑफिसला गेल्यानंतर मी ऑफिसमध्ये फोन करून सांगितलं की माझी तब्येत ठीक नाही म्हणून मी आज सुट्टी घेतली आहे, म्हणजे मी सागरला एक छान सरप्राईज देऊ शकेन. पण सागरने मला दिवसभरात एकही फोन केला नाही आणि नाही विचारलं की आज तू सुट्टी का घेतली आहेस, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? मी रात्रीच्या जेवणात खूप वेगवेगळे पदार्थ बनवले होते. आमचं बेडरूम वेगवेगळ्या फुलांनी आणि मेणबत्त्यांनी लावून सजवले होते. नवऱ्याच्या आवडीची साडी नेसली होती. आज मला पूर्ण विश्वास होता की सागर त्यांचं मौन तोडून माझ्याशी बोलतील आणि मी त्यांना बाळ दत्तक घेण्यासाठी तयार करेन. पण रात्री जेव्हा ते घरी आले तेव्हा त्यांनी एकदा पण माझ्याकडे बघितलं नाही. मला असं वाटलं की बहुतेक बेडरूममध्ये गेल्यानंतर मला विश करतील, पण मी जसा विचार केला होता त्याच्या सगळं उल उलट झालं. विश करणं तर सोडाच, त्यांनी एकदा पण माझ्याकडे बघितलं नाही. पण मलाच राहवलं नाही म्हणून मी स्वतः त्यांच्याशी बोलायला गेले. मी म्हणाले, सागर, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, तुम्ही विसरला का? हे ऐकून ते मला म्हणाले, अरे नाही नाही, मी तो दिवस विसरण्याचा प्रयत्न जरी केला तरी मला तो विसरता येणार नाही, कारण आजच्याच दिवशी तर एक वांझोटी बाई माझ्या गळ्यात पडली होती. नवऱ्याचं असं बोलणं ऐकून जणू माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. डोळ्यांपुढे अंधार पसरला होता. मी माझ्या डोळ्यातलं पाणी थांबवत म्हणाले, का आपण एखादे बाळ दत्तक नाही का घेऊ शकत? त्यावर सागर म्हणाले, मी तुला याबद्दल किती वेळा तरी समजावले आहे आणि यावर आपले किती वेळा तरी भांडण झाले आहे की मी दुसऱ्यांचं बाळ, दुसऱ्यांचं रक्त मला दत्तक घ्यायचं नाही, मला माझं स्वतःचं बाळ हवं आहे, पण तू मला या जन्मात तरी ते देऊ शकत नाहीस. परत सागर म्हणाले, हो, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, पण मी तुझ्यासाठी खास गिफ्ट घेऊन आलो आहे. नवऱ्याचं बोलणं ऐकून मी विचार केला की जो माणूस सारखी नको नको म्हणून रट लावून बसला होता त्या माणसाने माझ्यासाठी काय गिफ्ट आणले असेल. सागरने मला एक बंद पाकीट दिलं. मी ते खूप उत्साहाने आनंदाने ते पाकीट उघडायला लागले.
ते उघडून जेव्हा बघितलं तर त्यात घटस्फोटाचे पेपर होते. ते पेपर बघून माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की जो माणूस माझी एवढी प्रशंसा करत होता, माझ्यावर एवढं जीवापाड प्रेम करत होता, कठीण काळात माझी साथ देत होता, तो माणूस आज बाळासाठी मला घटस्फोट द्यायला तयार झाला होता. असं वाटत होतं की माझ्या डोक्यावरून कोणीतरी छप्परच काढून घेतलं आहे. मी स्वतःला सावरत लगेच घटस्फोटाच्या पेपरवर सही केली, कारण जर त्यांच्या मनात माझ्यासाठी प्रेमच उरले नाही तर मग अशा माणसासोबत राहून तरी काय फायदा. दुसऱ्या दिवशी मी ते घर कायमचं सोडलं आणि सागरला पण तेच हवं होतं. काही दिवसांनी खूप प्रयत्न करून मी माझी बदली दुसऱ्या ब्रँचमध्ये करून घेतली, कारण मला आता सागरसोबत अजून काम करायचं नव्हतं. त्यांच्यासोबत काम करून मला माझ्या जुन्या जखमा ताज्या करायच्या नव्हत्या. लगेच एका महिन्यात सागरने दुसरं लग्न केलं आणि एक वर्षातच मला समजलं की त्याला एक मुलगा झाला आहे. मुलगा झाल्याच्या आनंदात त्याने एक पार्टी ठेवली होती आणि त्या पार्टीमध्ये मला पण बोलवलं होतं, म्हणजे तो माझा अपमान करू शकेल. मी पण त्या पार्टीमध्ये गेले. मला बघून सागर माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, तुला घटस्फोट देण्याचा जो निर्णय घेतला होता तो योग्य होता. आज मी बाप झालो आहे. मी खूप नम्रतेने त्यांना बाप झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आणि येताना मी जो लिफाफा सोबत घेऊन आले होते तो त्यांच्या हातात दिला आणि म्हणाले, हे माझ्याकडून तुमच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आहे. सरप्राईज गिफ्टचे नाव ऐकून ते थोडे हैराण झाले. त्यांनी तो लिफाफा उघडून बघितला, मात्र त्यात जे बघितलं ते बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. डिसेंबरच्या कडाक्याच्या थंडीत पण ते घामाने पूर्णपणे भिजून गेले होते. त्या बंद पाकिटात त्यांची मेडिकलचे रिपोर्ट होते. त्यात स्पष्ट लिहिलं होतं की सागर कधीच बाप बनू शकणार नाहीत. ते त्यांच्या दुसऱ्या बायकोकडे बघायला लागले. त्यांच्या बायकोने नजर खाली घातली होती. तिच्या खाली गेलेल्या नजरेने सगळं काही सांगितलं होतं. आज मी त्यांना म्हणाले, आता तुम्हालाच ठरवायचं आहे की दुसऱ्याचं बाळ, दुसऱ्याचं रक्त दत्तक घ्यायचे का नाही. असं म्हणून मी तिथून निघून आले. दुसऱ्या दिवशी सागर आणि त्यांची आई माझ्या घरी आले. दोघांनाही काही कळत नव्हतं की माझ्याशी काय बोलावं. सागरची आई म्हणाली, ते सागरचे मेडिकल रिपोर्ट. मी त्यांना म्हणाले, सागर, तुम्हाला आठवतं का आपण दोघांनी बाळासाठी काही मेडिकल टेस्ट केल्या होत्या आणि काही कामामुळे तुम्ही ते रिपोर्ट आणायला नाही जाऊ शकला. तेव्हा ते रिपोर्ट आणायला मी एकटी गेले होते.
सागर म्हणाला, हो हो, मग घरी आल्यावर तर तूच म्हणाली होतीस की कमी तुझ्यात आहे, मग त्यावेळी तू खोटं का बोलली होतीस? का एवढे दिवस सगळ्यांची टोमणे ऐकून घेत राहिलीस? काय गरज होती तुला खोटं बोलायची? सागरचं बोलणं ऐकून मी म्हणाले, कारण माझं तुमच्यावर खूप प्रेम होतं. मला असं वाटलं की जेव्हा तुम्हाला सत्य समजेल तेव्हा ते तुम्ही सहन करू शकणार नाही आणि पूर्णपणे तुटून पडाल. मी तुम्हाला अशा अवस्थेत बघू शकले नसते. माझं काय होतं, मला तर टोमणे ऐकून घ्यायची सवय झाली होती या गोष्टीवरून. पण तुम्ही मला टोमणे माराल, मला घालून पाडून बोलाल याचा विचार मी कधीच केला नव्हता. पण जेव्हा तुम्ही मला या गोष्टीवरून टोमणे मारायला सुरुवात केली ते मला सहन झालं नाही. सागर म्हणाला, पण जेव्हा मी तुला घटस्फोटाचे पेपर दिले तेव्हा तू मला खरं का सांगितलं नाहीस? नीलम म्हणाली, चूक तर माझ्याकडून झाली होती की मी तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं, तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला होता. काही जरी झालं तरी तुम्ही माझी साथ कधीच सोडणार नाही, मला एकटीला असं वाऱ्यावर सोडणार नाही. जेव्हा तुमचं माझ्यावरचं प्रेमच संपलं होतं तेव्हा सोबत राहून तरी काय फायदा? सागरची आई म्हणाली, आमच्याकडून खूप मोठी सु चूक झाली सुनबाई, झालं तर आम्हाला माफ कर आणि सगळं काही विसरून परत आमच्यासोबत आपल्या घरी चल. तेव्हा नीलम म्हणाली, ही माझ्या माफीची किंवा नाराजगीची गोष्ट नाही, ही माझ्या स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि आता मी परत त्या घरात कधीच पाय ठेवणार नाही. मी तुम्हाला सरप्राईज गिफ्ट यासाठी दिलं होतं कारण मला बघायचं होतं की हे सगळं जाणून घेऊन तुम्ही दुसऱ्याचं बाळ, दुसऱ्यांचं रक्त दत्तक घेता का नाही. आणि मला हे पण चांगलं माहीत आहे की ते बाळ दुसऱ्या कुणाचं तरी आहे, ते तुमचं बाळ नाही, कारण मला माहीत आहे की तुम्ही आयुष्यात कधीच बाप होऊ शकणार नाही. तुम्ही तुमच्या छोट्या बहिणीच्या मुलाला दत्तक घेण्याचा विचार करत आहात. जेव्हा मी तुम्हाला बोलले होते तेव्हा तुम्ही सरळ सरळ नकार दिला होता. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की पुरुष प्रत्येक वेळी स्वतःला श्रेष्ठ दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि भोळ्या भाबड्या बायकांना खाली दाखवण्याची संधी शोधत असतात. पण तेव्हा हे विसरून जातात की कमतरता पुरुषात पण असू शकते. जोपर्यंत सत्य समोर येते तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. जो पुरुष अहंकारामुळे एका स्त्रीवर अत्याचार करतो त्या स्त्रीच्या मागे कायम देव उभा असतो, हे कधीच विसरू नका. प्रेमाचा खरा आधार विश्वास असतो आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा त्या नात्याचे काही अस्तित्व शिल्लक राहत नाही.